नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला मी आज एक महत्त्वाचे update देणार आहे. जे आपले बांधकामाचे कार्ड असते ते आपल्याला अगोदर बांधकामाच्या ऑफिसला जाऊन घ्यावं लागत होते, तर आता आपल्याला वेबसाईटवरून डाउनलोड करता येणार आहे, तेही आपल्या मोबाईलमधून आणि फक्त 2 मिनिटाच्या मध्ये. तर ते कसे डाउनलोड करायचे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या वेबसाईटला यायचं आहे गुगलला. गुगलला आल्यानंतर MBOCWW search करायचं आहे. सर्च केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला महा BOCW profile log in या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. जो कामगाराचा आहे तो कामगाराचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि त्याच कार्डला जो मोबाईल नंबर दिलेला आहे आपला रजिस्टर, तो मोबाईल नंबर पण टाकून घ्यायचा आहे. आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या त्या रजिस्टर मोबाईलवरती OTP येईल, तो OTP टाकून व्हॅलिडेट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर OTP टाकून झाल्यानंतर व्हॅलिडेट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता तुमचा जो कामगार आहे त्याचं इथं पूर्ण माहिती दिसेल तुम्हाला, बेसिक डिटेल दिसतील. तर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि शेवटला तुम्हाला ई कार्ड हे ऑप्शन दिसत असेल, अगोदर नव्हतं. तर तुम्हाला अगोदर फक्त वेबसाईटला भेटत नव्हतं, तर जे बांधकाम कामगाराचं ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्हाला घ्यावं लागत होतं 1 रुपयाची पावती फीस भरून. तर तुम्हाला आता मोबाईलमधून पण भेटणार आहे. ई कार्ड या बटनावरती क्लिक करायचं आहे. ई कार्ड या बटनावरती गेल्यानंतर ई कार्ड रिन्युअल प्रिंट आणि ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट हे दिसत आहे. तर आपल्याला ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथून प्रिंट कार्ड, तर तुम्ही पाहू शकता, तर प्रिंट कार्ड आपल्याला ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं save as PDF option येईल. तर इथून तुम्हाला सेव्ह ॲज अ PDF असं डाउनलोड सेव्ह करून घ्यायचं आहे. तर सेव्ह ॲज PDF झाल्यानंतर तुमच्या फाईलमध्ये हे कार्ड येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आपल्या मोबाईलमधून फक्त 2 मिनिटांमध्ये हे कार्ड डाउनलोड करता येणार आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, comment करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणतीही जर अडचण असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आपल्या डेली नवीन नवीन अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याची लिंक मी टेलिग्रामची जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा.